नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर व आनंदाची बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात या सहा भत्त्यांची वाढ झालेली आहे. पहा कोणकोणत्या भत्त्याची वाढ झालेली आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काय खुशखबर आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात या सहा भत्त्यांची वाढ, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. पहा, सेवन पे कमिशन अलाउन्सेस या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात सहा भत्त्यांची वाढ होणार आहे असेही या ठिकाणी माहिती आलेली आहे. पहा, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची महागाई भत्ता नुकत्याच सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात आला आहे. सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्यास मान्यता दिली होती. आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या या सहा भत्त्यामध्येही लवकरच वाढ होणार आहे. बघा, एकूणच कोणते ते सहा भत्ते आहेत तेही या ठिकाणी आपण पाहणार आहोत. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने म्हणजे डी ओ पी टी दोन एप्रिल दोन हजार चोवीसच्या ऑफिस मेमोरॅड मेमोरँडमनुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळणारे भत्ते जारी करण्याच्या सूचना जारी केल्या आहेत. दोन हजार सोळाचे मूल्यांकन आणि शिफारशीचे पालन करून सातव्या वेतन आयोगाने रेल्वे कर्मचारी, नागरी संरक्षण कर्मचारी आणि संरक्षण कर्मचाऱ्यांसह केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना ऑफर केलेल्या फायद्यांचे परीक्षण केले. बघा पुढे, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणारे भत्ते कोणते आहेत तेही या ठिकाणी पाहणं हे तितकंच गरजेचं आहे. बघा, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणारे भत्ते कोणते आहेत बघा, एक आहे महागाई भत्ता, दुसरा आहे घरभाडे भत्ता, तिसरा आहे वाहतूक भत्ता, चौथा आहे दौऱ्यादरम्यान प्रवास भत्ता, पाचवा आहे प्रतिनियुक्ती भत्ता, सहावा आहे पेन्शनधारकांसाठी निश्चित वैद्यकीय भत्ता आणि सातवा आहे उच्च पात्रता भत्ता आणि आठवा आणि शेवटचा महत्त्वाचा आहे प्रवास रोख रक्कम भत्ता. या सर्व म्हणजे आठ जे भत्ते आहेत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणारे भत्ते आहेत. त्यातला आपण घरभाडे भत्ता म्हणजे एच आर ए पाहूया. जेव्हा डी ए पन्नास टक्केवर पोहोचतो तेव्हा एक्स, वाय आणि झेड या शहरामध्ये सरकारने एच आर ए दर अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि मूळ पगाराच्या दहा टक्केपर्यंत सुधारित केले आहेत. पहा, कर्मचाऱ्यांना दिला जाणारा घरभाडे भत्ता त्या शहराच्या श्रेणीवर अवलंबून असतो ज्यामध्ये ते राहतात. एक्स, वाय आणि झेड प्रकारच्या शहरांसाठी एच आर ए अनुक्रमे सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्के होता, जो तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्केपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. पहा, पन्नास टक्के महागाई भत्त्यामुळे एच आर एमध्ये वाढ. बघा कशा पद्धतीने, म्हणजे पन्नास टक्के महागाई भत्त्यामुळे एच आर एमध्ये कशा पद्धतीने वाढ झालेला आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. बघा, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता ज्याला आपण एच आर ए म्हणतो, एच आर ए मिळतो जो ते कुठे राहतात यावर अवलंबून असते. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार वर्गासाठी एच आर ए सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार जेव्हा डी ए पंचवीस टक्केवर पोहोचला तेव्हा एक्स, वाय आणि झेड शहरामधील एच आर ए दर मूळ वेतनाच्या सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्केपर्यंत सुधारित केले गेले. आता डी ए पन्नास टक्क्यावर पोहोचल्यानंतर सरकारने त्यात पुन्हा सुधारणा केली आहे. अशा प्रकारे वरील ठिकाणी वाढलेले जे भत्ते आहेत हे सरकारच्या विविध शासकीय विभागानुसार देय असतात. राज्य सरकार कर्मचाऱ्यांना देखील लवकरच चार टक्के महागाई भत्ता लागू होणार आहे, त्यामुळे त्याचा डी ए पन्नास टक्केच्या वर पोहोचेल आणि त्यांच्या पण इतर भत्त्यात वाढ होऊ शकते. बघा, एकूणच पन्नास टक्के महागाई भत्त्यामुळे एच आर एमध्ये कशा पद्धतीने वाढ झालेला आहे, घर भाडे भत्ता ज्याला आपण एच आर ए म्हणतो तो कशा पद्धतीने वाढलेला आहे आणि केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जे लागू होणारे भत्ते आहेत आठ भत्ते, ते कोणकोणते आहेत तेही या ठिकाणी आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशा पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या या पगारात सहा भत्त्यांची वाढ करण्यात आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.